नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी, सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
हटकर समाजाचा पारंपरिक व ऐतिहासिक असा दसरा मेळावा यंदाही श्री मल्लूदेवी क्षेत्र घोरपडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे दिनांक दोन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता उत्साहात पार पडणार आहे. तरी या मेळाव्यासाठी कोल्हापूर, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातून लाखो हटकर समाज बांधव एकत्र येणार आहेत. समाजातील परंपरा आणि हक्कासाठीचा लढा उभा करण्याच्या उद्देशाने हा मेळावा सकल हटकर समाजाने आयोजित केला आहे. विजयादशमीच्या पवित्र दिवशी हा मेळावा होणार असून या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, जादूचे प्रयोग, विज्ञानाचे प्रयोग, ग्रामीण कविता सादर करण्यात येणार असून हा आगळा आणि वेगळा दसरा मेळावा होणार आहे. समाजातील सर्व वयोगटातील लोक मोठ्या संख्येने सहभागी होतील व समाजातील प्रश्न मांडण्यासाठी व समाजातील बांधवांना एकत्र आणण्यासाठी भावी वाटचाल ठरवण्यासाठी हा मेळावा भक्कम व्यासपीठ ठरणार आहे. तसेच शैक्षणिक प्रगती, आरक्षण, राजकारण यासारख्या विषयावर सखोल चर्चा होणार आहे. मेळाव्यात समाजासाठी भावी दिशा ठरवण्याचा निर्धार करण्यात येणार आहे. समाजाच्या काही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन येणार आहे. आपल्या समाजाच्या ऐतिहासिक परंपरेला पुढे नेण्यासाठी आपली ताकद दाखवण्यासाठी मोठ्या संख्येने हटकर समाजातील बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात येत आहे.
स्वागत. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.